ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
कुठलं? नाट्यगृहाचं. ते नाट्यगृहाचं पहिलं टेंडर झालं 6 कोटी 15 लाखाचं, दुसरं टेंडर झालं 5 कोटीचं. पहिले 6 कोटी संपले, नंतर 6 कोटी संपल्यानंतर परत 5 कोटीचं टेंडर करण्यात आलं. आज कामाची अवस्था काय आहे तुम्ही पाहिली, तुम्ही कोणी सगळे जाऊ शकत नाही मनसरकर, म्हणून ही कामाची अवस्था आहे. हे 6 कोटी रुपये म्हणजे फक्त पाया भरायला 6 कोटी रुपये घालवले. टोटल प्रोजेक्ट काहीतरी 15 कोटी रुपयाचा आहे, त्याच्यातले 6 कोटी रुपये संपले म्हणून 15 कोटी रुपयाचा ते 5 कोटी रुपयेचं परत टेंडर केलं. आणि म्हणजे मला एकीकडं माझ्यावर आरोप करतात का मी कामं बंद करतो आणि विकास कामाला विरोध करतो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा ठेकेदार पळून गेलाय. मागील 3 महिन्यापासून हे काम बंद आहे. हा ठेकेदार जर याचं नाव आहे सुधीर विठ्ठल कातोरे, नाही ऑन पेपर करतंय कोण मला माहीत नाही. या ठेकेदाराचं जर तुम्ही कोणी टेस्ट जर केली ना, याचं स्पष्ट मत आहे, तो काय सांगतो माहिती का, जर आपण विचारलं ना काम का बंद आहे, तर त्याचं स्पष्ट मत आहे, साहेब मी टक्केवारी देऊ देऊ थकलोय, मी किती जणांना टक्केवारी द्यायची. त्याचं सुद्धा मत आहे 11 कोटीत जवळजवळ 3-1 कोटी रुपयाचं वाटप झाले. म्हणजे हे नगरपंचायतचे जे काय प्रशासकीय अधिकारी आहेत, आपले बैलगाड्यात जुगलबंदी असते माहिती आहे ना, एक बैल एकाचा दुसरा बैल दुसऱ्याचा, आपण तेच दोन चांगले बैल एकत्र करून जुगलबंदी करतो. तसं नगरपंचायतमध्ये एक जुगलबंदी आहे, जाधव आणि पवार, इतकी सुसाट जुगलबंदी पडते ना, 11% राजरोसपणे ते ठेकेदारांकडून घेतात. आता 110 कोटीवर 11% तुम्हीच मनसरकर सुज्ञ आहात, तुम्हीच बेरजा मारा. आणि जर ठेकेदार असे पळून जात असतील आणि तुम्ही एकीकडं पत्रकार परिषदा घेऊन सांगताय का माझा विकास कामाला विरोध आहे, मी कुठल्या विकास कामाला विरोध केला आहे ते सांगा. मी कुठल्या विकास कामाच्या क्वालिटीवर विरोध केला, मी कुठल्याही विकास कामाच्या क्वालिटीवर अजून विरोध केला नाही. माझं फक्त म्हणणं होतं, बल्क टेंडर का केलं, मुदत संपल्यानंतर त्यांना 10% दंड का नाही केला? कारण आज माझ्या मनसरचे अनेक गाड्यावाले रस्त्यावर आहेत, जे नगरपंचायतचे 2-2 हजार भाडं भरून जर व्यवसाय करू शकत होते, त्यांना आज दुसरीकडं खाजगी जागेत 20-20, 10-10 हजार रुपये भरून त्यांना व्यवसाय करायला लागतोय. तसेच जर तुम्ही बघितलं, आपल्या बाजारतळालगतचे गाड्यावाले होते, त्यांना तर म्हणले 3 महिन्यात तुम्हाला गाड्या देतो.
मी तो प्रश्न सुटण्यासाठी म्हणजे पक्ष बाजूला ठेवून मी स्वतः नामदार वळसे पाटील साहेबांकडे गेलो, साहेबांच्या सगळ्यांबरोबर गेलो, त्यांच्या कानावर घातलं. साहेब म्हणले तुम्ही मंचरकर बसा आणि हे करा. शिवनी आम्हाला उत्तर दिलं, मी 3 महिन्यात त्या लोकांना गाळे देतो. आज किती दिवस झाले त्या लोकांना गाळे नाही. बरं, यांचं डोक्यात गाळे देणं नाही, पहिलं तिथं शेड बांधा, आलेला निधी खर्च करा, आपली टक्केवारी काढून घ्या आणि लवकरात लवकर आपला बोरी बिस्तारा इथून भरायचा आणि दुसऱ्या कुठल्या तरी गाव लुटायला बघायचे. पण हे जे काय मंचर जे स्वयंघोषित पुढारी आहेत किंवा जे भविष्यात नगरपंचायत, आताही नगरपंचायत तेच चालवतात आणि नगरपंचायत चालवायचं स्वप्न बघतात, त्यांना माझी विनंती आहे, हे लुटून जातील, पण तुम्ही सुद्धा या याच्यात थोड्याफार तुकड्यासाठी भाग घेता आणि त्यांना मदत करता. आज तुम्ही बघा ना, साधी साधी घरं नोंदवायला सुद्धा 2-2, 3-3 लाख रुपये जर सर्वसामान्यांना द्यायला लागत असतील तर एवढ्यासाठी नगरपंचायत केली नव्हती का आमच्याच मंचरकरांच्या खिशावर डल्ला पडावा आणि ह्या सगळ्यांची घरं भरावीत. आता ही जी मी तुम्हाला दोन्ही कामं सांगितली, एक होतं 9 कोटीचं टोटल, एक होतं 11 कोटीचं, याच्यातच कमीत कमी 6 ते 7 कोटी रुपये राजकीय पुढाऱ्यांनी खाल्ले. 110 कोटी रुपयामध्ये किती खाल्ले याचा हिशोब आणि तुम्ही कुणालाही विचारा. आणि ही कामं काय करतात, घ्यायचं बीबी मोरेच्या नावाने, बीबी मोरेनी दुसऱ्याला द्यायचं. आणि गावातली जी इंजिनियर मुलं आहेत ज्यांचा रोजगार बुडाला आहे ती मुलं खरं तर यापासून वंचित राहिली. मध्यंतरी यांनी टेंडरसुद्धा केली, सेपरेट सेपरेट, हे बघा, सेपरेट सेपरेट टेंडर केली, सगळी सेपरेट टेंडर केली. पण जर समजा एक 10 जणांनी भरलं तर 10 जणांकडून मग टक्केवारी कशी गोळा करायची? आणि गावची पोरं आज ना उद्या कुठं ना कुठं तरी सांगणार का फलाण्यांनी 10 रुपये घेतले, बिस्तान्यांनी 10 रुपये घेतले. मग त्याला कुठंतरी बगल देण्यासाठी ही टेंडर रद्द केली, केलेली टेंडर रद्द केली, कुठलंही कारण न देता केलेली टेंडर रद्द केली आणि पुन्हा याची बल टेंडर केली. कारण जे काय आहे जे काय 10% घ्यायचे ते एकत्र घ्यायचे. प्लस आता शासनाने निधी जर आपल्याला 6 कोटी रुपये दिला एखाद्या विषयासाठी, का बाबा नाट्यगृह बांधायसाठी 6 कोटी रुपये शासनाने पहिले दिले, त्यांनी ॲक्च्युअल निविदा किती कोटीची करायला पाहिजे नव्हती, 5.5 पार 6 कोटीपर्यंत करायची होती. त्यांनी निविदा केली, हे बघा इथं समोरच आहे माझ्या, 6 कोटी 15 लाखची निविदा केली. बरं, कलेक्टर ऑफिसला यांनी लिहून दिले, ज्या राजेश देशमुख साहेबांची सही आहे इथं, का मी ह्या जे वरील जे रक्कम आहे त्याची वरील रक्कम आहे 15 लाख, ही आम्ही नगरपंचायतच्या टॅक्समधून भरू आणि त्यांनी तसं लेखी लिहून घेतलेले. म्हणजे आणि मला सांगा ना, जर 6 कोटी रुपये निधी आला तर 15 लाख मग कोणाच्या खिशात घातले यांनी? आणि बरं ठीक आहे, मान्य केलं असतं 6 कोटी रुपये जर हे काम पूर्ण होणार असेल, हे काम 15 कोटीचं आहे, मग तुम्ही 6 कोटी 15 लाखाची निविदा केलीच कशी? म्हणजे हा 15 लाखाचा शुद्ध भ्रष्टाचार आहे. प्लस तुम्ही 0.0 मध्येच निविदा, सगळ्या निविदा आतापर्यंत झालेलं प्रत्येक मंचर नगरपंचायतचं टेंडर 110 कोटी रुपयाचं प्रत्येक टेंडर 0.0%नी दिलंय, म्हणजे 1 रुपयासुद्धा कमीनी दिलं नाही. आणि तुम्ही तालुक्यातल्या बारकाल्या ग्रामपंचायतची कामं बघा, एक 5%, 10%, 15%, 20% बिलोनी जातात. आमच्या इथं महात्मा गांधी विद्यालयाचं काम झाले, 27% बिलोनी काम गेले. मग जर ही अशी कामं जर बिलोनी जात होऊन ते पैसे वाचतात कोणाचे? सर्वसामान्याच्या खिशातलेच वाचतात. म्हणजे जर हे जर दिवस